पहा का होत आहेत पाकिस्तानी पंतप्रधान सोशल.मीडियावर ट्रोल. एकीकडे अमेरिकेने भारतावर टेरिफ वाढविला आहे, त्यामुळे यावर भारत काय भूमिका घेतो याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन अर्थात एससीओच्या बैठकीसाठी चायना येथे आहेत. या बैठकीचे अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. काही तर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही त्यांच्या एक्स अकाउंटवर शेअर केले आहेत. त्यात मोदी पुतीन यांची गळाभेट घेताना दिसत आहेत. शिवाय चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी हस्तांदोलन करताना दिसत आहेत. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल.मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ फक्त व्हायरलच होत नसून पाकिस्तानमधील नागरिक या व्हिडिओवरून त्यांचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना ट्रोल करीत आहेत. या व्हिडिओमध्ये चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग एससीओ परिषदेचे यजमान म्हणून पाहुणे व्लादिमीर पुतीन यांची इतर राष्ट्रप्रमुखांशी आणि मान्यवरांशी ओळख करून देताना दिसत आहेत. या रांगेतच पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ देखील उभे असल्याचं दिसत आहे. शी जिनपिंग यांनी शरीफ यांच्या आधी उभ्या असलेल्या काही व्यक्तींशी पुतीन यांची ओळख करून दिली, पण शाहबाज शरीफ यांच्यासमोर येताच अभिवादन आटोपतं घेऊन जिनपिंग तसेच पुढे चालत निघाले. एवढेच नव्हे तर शरीफ अभिवादन करण्यासाठी पुढे येत असल्याचं पाहून जिनपिंग यांनी समोर तोंड करून चालत निघणं पसंत केल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे. दरम्यान एकीकडे जिनपिंग यांनी शरीफ यांच्या समोरून काढता पाय घेतलेला असताना दुसरीकडे पुतीन मात्र शरीफ यांना पाहताच थांबले आणि मागे वळले. मोठ्या अजिजीनं हात मिळविण्यासाठी पुढे येणाऱ्या शरीफ यांच्याकडे पाहून पुतीन हसले. त्यांनी त्यांच्याशी हस्तांदोलन केलं आणि ज्या वेगाने ते वळले होते त्याच वेगाने पुढे निघाले. शाहबाज शरीफ यांच्या या आविर्भावावर नेटिझन्सनेही संताप व्यक्त केला आहे. एका युजरने हा व्हिडिओ शेअर करून त्यासोबत हे वर्तन अतिशय खालच्या दर्जाचं असल्याचं म्हटलं आहे.